गगनबावडा तालुक्यात महावितरणच्या वीज पुरवठ्याचा अक्षरशः बोजवारा उडालाय. अनेक ठिकाणचे विद्युत खांब गंजलेले आहेत. झाडं, झुडपं आणि वेलींनी विद्युत वाहिन्यांना विळखा घातलाय. तुटलेल्या विद्युत वाहिन्या वेळेत जोडल्या जात नाहीत, त्यामुळे काही गावातील वीज पुरवठा 8-8 दिवस बंद असतो. गाव अंधारात बुडालेलं असतानाही महावितरणकडून देखभाल दुरुस्तीचं काम वेळेत केलं जात नाही. त्यामुळे महावितरणच्या कामाबद्दल गगनबावडा तालुक्यात प्रचंड रोष तयार झालाय. गगनबावडा तालुक्यात झाडं, झुडपं आणि वेलींचा प्रवास थेट विद्युत वाहक तारांपर्यंत पोहोचलाय. अनेक विद्युत खांब गंजून गेलेत. हे खांब कधी कोसळतील याचा नेम नाही. तालुक्यात वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलंय. झाडांच्या फांद्या पडून विद्युत वाहिन्या तुटण्याचं प्रमाण वाढलंय. लोंबकळणाऱ्या विद्युत वाहिन्यांमुळे काही ठिकाणी धोकादायक स्थिती तयार होते, पण महावितरणचं याकडे दुर्लक्ष झालंय. एखादी दुर्घटना घडून जीवित किंवा वित्तहानी होण्यापूर्वी महावितरणनं गगनबावडा तालुक्यातील विद्युत वाहिन्यांच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष द्यावं. सर्वच गावातील, शेतवडीतील आणि डोंगराळ भागातील विद्युत वाहिन्या आणि विद्युत पोलचं सर्वेक्षण करून तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये.